नमस्कार श्रोते हो, Swati Babar या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. श्रोते हो, आज आपण श्री नवनाथ कथा सारांश अध्याय दुसऱ्याचे पठण करणार आहोत. या अध्यायाची फलश्रुती म्हणजे धनप्राप्ती होऊन आपले कर्म सफल होते. चला तर मग अध्यायाला सुरुवात करूयात. श्री गणेशाला माझा नमस्कार असो. श्री सरस्वती मातेला माझा नमस्कार असो. श्री गुरूंना माझा नमस्कार असो. श्री नवनाथ सिद्धांना माझा नमस्कार असो. भगवान श्री शंकर आणि श्री दत्तात्रय मंदराचलाची शोभा तसेच बद्रिका वनाचे सौंदर्य बघत निघाले होते. दाट अरण्यात त्यांना 17-18 वर्षांचे मच्छिंद्रनाथ ध्यानस्थ दिसले. त्यांची अस्थिपंजर अवस्था पाहून दुरूनच भगवान शंकर दत्तात्रयांना म्हणाले, हा तरुण अगदी क्षीण झालेला दिसतो. मी इथेच थांबतो व तुम्ही त्याच्या तपाचा हेतू विचारा. श्री दत्तात्रय त्या मोठ्या वृक्षाकडे हळूहळू गेले. त्यांच्या भोवती दिव्य प्रकाश पडला होता. मच्छिंद्रनाथांजवळ जाऊन त्यांनी विचारले, तपस्वी तरुणा, एवढे घोर तप कशासाठी करतोस? त्यांचे शब्द कानी पडताच मच्छिंद्रनाथांनी कष्टाने डोळ्यांच्या पापण्या उघडल्या. श्री दत्तात्रयांचे दर्शन होताच मच्छिंद्रनाथांनी बसल्या बसल्या मानेनेच त्यांना अभिवादन केले आणि म्हटले, गुरुदेव, येथे 12 वर्षात एकही माणूस दिसला नाही. आपण दिसलात. श्री अंबाभवानीची कृपाच म्हणावी. आता आपला कृपाप्रसाद घेऊनच जावे. श्री दत्तात्रय म्हणाले, मी अत्रिसुत दत्त होय. तू हे क्षीण करणारे घोर तप का करीत आहेस? मच्छिंद्रनाथ म्हणाले, गुरुदेव, तुम्ही मला धन्य केलेत. माझे तप फळाला आले. असे म्हणून त्यांनी भगवान दत्तांच्या चरणी स्वतःला झोकून दिले. बाळा, असे म्हणून त्यांनी त्यांना उचलून आपल्या दिव्य बाहूंनी आलिंगन दिले. तेव्हा भक्तिभावाने भरून ते आले. हे देवा, मी ईश्वर प्राप्तीसाठी तप करत आहे. तुम्ही ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकवटलेले सर्व साक्षी सर्वज्ञ देव. माझी 12 वर्षे उपेक्षा का केलीत? माझा एवढा काय अपराध झाला? श्री दत्तात्रेयांनी मच्छिंद्रनाथांचे अश्रू पुसले, त्यांचे सांत्वन केले, त्यांना आपल्या इच्छेने सदृढ केले. मच्छिंद्रनाथ पुन्हा दत्तांच्या पाया पडले. दत्तात्रेयांनी त्यांच्या मस्तकी वरदहस्त ठेवला व त्यांना उपदेश केला. त्यामुळे मच्छिंद्रनाथांची भेदबुद्धी नाहीशी झाली, माया नष्ट झाली. सर्वत्र मला एकच परमचैतन्य दिसत आहे. काय बोलू, वर्णन अशक्य आहे.
दत्तात्रय म्हणाले, या स्थितीचा तुला नित्य अनुभव मिळेल. चल भानावर ये. तुला भेटायला भगवान शंकर आले आहेत, चल. ते ऐकून मच्छिंद्रनाथ चकित झाले. श्री मच्छिंद्रनाथांना घेऊन भगवान श्री दत्तगुरू श्री शंकरांजवळ गेले. श्री शंकरांनी मच्छिंद्रनाथांना मत्स्येच्या पोटातील अवस्थेचे स्मरण करून दिले व दत्तात्रयांना सांगितले, याला सर्व सिद्धींचे सामर्थ्य द्यावे. श्री दत्तात्रयांनी त्यावेळी मच्छिंद्रनाथांवर अनुग्रह करून त्यांना देवतांचे वरदान प्राप्त करून दिले व पंचमहाभूतांवर अधिकार दिला. नाथ हे नाम, मच्छिंद्र हे स्वतःचे नाव, संप्रदायाची शृंगी आदी लक्षणे, कान विंधण्याचे संस्कार, परंपरा चालवण्याचे, शक्ती संक्रमित करण्याचे, दीक्षेचे सर्व सामर्थ्य दिले व 6 महिन्यांनी ते दोघे तिथून निघून गेले. मच्छिंद्रनाथही तिथून पुढे दक्षिणेकडे गेले. पुढे ते फिरता फिरता सप्तशृंगी येथे आले. तेथे अंबेचे जागृत देवस्थान आहे. तेथे श्री मच्छिंद्रनाथ अंबेचे स्तवन करू लागले व स्तवन करता करता त्यांच्या मनात आले की संकटाने ग्रस्त झालेल्या लोकांना उपयोगी पडेल असे दिव्य शास्त्र काव्यरूपाने रचून ठेवावे. ते आपल्याशीच विचार करत होते, कवन करण्यासाठी दैवते अनुकूल कशी होतील? अंबेने आपल्याला दर्शन द्यावे म्हणून श्री मच्छिंद्रनाथांनी 7 दिवसांचे अनुष्ठान मांडले. ते पूर्ण झाले तेव्हा देवीने श्री मच्छिंद्रनाथांना दर्शन दिले. देवी म्हणाली, बाळा, तुला जे हवे आहे ती शाबरी विद्या होय. तुझवर श्री दत्तांनी कृपा केली आहे, त्यामुळे मी सांगते ते साधन तू करशील तर सर्व सिद्धी तुला प्रत्यक्ष हस्तगत होतील. तू मजबरोबर चल. देवीने श्री मच्छिंद्रनाथांना मार्तंड पर्वतावर नेले. नाग अश्वत्थ म्हणून तेथे एक वृक्ष होता, तो त्यांना दाखवला. बीजमंत्रांनी हवन करूनच श्री मच्छिंद्रनाथांना तो दृश्य झाला. पाहतो त्या झाडावर 52 वीर, 12 मातृका, सूर्यादी सर्व देवता व शास्त्रत्र देवता फांद्या फांद्यांवर विराजमान झालेल्या, पण त्या सर्व मूक. देवी म्हणाली, या सर्व देवता तुला अनुकूल होतील व विद्यामंत्र देतील, पण तू एक काम कर, तेथूनच ब्रह्मगिरीला जा. तेथे अंजन पर्वत आहे. तेथून एक नदी दक्षिणेस वाहते. तेथे नदीच्या पात्रात हत्तीच्या पावलांएवढे कुंड आहेत. पांढरीच्या वेली हातात घे. एकेका कुंडात वेल टाक. परत येताना त्या वेली पहा. ज्या कुंडात वेली सजीव राहिलेली असेल ते कुंड स्नानासाठी योग्य समज. तेथे स्नान कर. त्या कुंडातील पाणी काचपात्रात बंद करून घे. मग येथे ये.
पण एक सांगते, त्या कुंडात स्नान केलेस की तुला मूर्छा येईल. त्यावेळी आदित्याची 12 नामे सतत जपत राहा. त्याने तुला काही त्रास होणार नाही. तू शुद्धीवर येशील. तेथे या वृक्षावर तू ते पाणी सिंचन कर. एक देवता प्रसन्न होईल व तुला ज्ञान देईल. एका वेळी एकच देवता प्रसन्न झाली तरी न कंटाळता वारंवार अशा खेपा घाल व सर्व देवता वश करून घे. असे बोलून देवी स्वस्थानी निघून गेली. मच्छिंद्रनाथ पांढरीच्या वेली घेऊन निघाले. देवीने जसे सांगितले तसेच त्यांनी केले. एका कुंडातील वेल मात्र जिवंत राहिली. मग त्यांनी त्यात स्नान केले. लगेच त्यांना मूर्छा आली. पण सूक्ष्म शरीराने सुद्धा ते सूर्यनाम जप करत राहिले. तेव्हा सूर्य त्यांच्या समोर आला. मच्छिंद्रनाथांना सावध करून त्यांची इच्छा विचारली. सूर्याने त्यांना तू यशस्वी होशील असा आशीर्वाद दिला. त्या कुंडाचे नाव आदित्यकुंड. मग त्यातील पाणी घेऊन श्री मच्छिंद्रनाथ मार्तंड पर्वतावर गेले व तेथील त्या दिव्य वृक्षावर ते पाणी त्यांनी शिंपडले. त्याबरोबर तेथील सूर्यदेवता प्रकट होऊन बोलू लागली. त्याला वरदान देऊन सूर्यदेवता म्हणाली, निमंत्रण करताच मी येईन. श्री मच्छिंद्रनाथ अशा रीतीने 7 महिने त्या 100 कुंडांची प्रदक्षिणा करत राहिले व सर्व देवतांनी त्यांना विद्या दिली. त्यानुसार त्यांनी शाबरी विद्या म्हणून मोठा काव्यरूप ग्रंथ रचला. त्यांची इच्छा पूर्ण झाली. मग ते तेथून मच्छिंद्रनाथ वंगदेशाकडे तीर्थयात्रा करीत करीत निघाले. मच्छिंद्रनाथ वंगदेशात फिरत होते. वाटेत एका गावातील घरासमोर उभे राहून त्यांनी अलख निरंजन अशी गर्जना करून भिक्षा मागितली. त्या घराची मालकीण सरस्वती भिक्षा वाढायला आली व तिचा चेहरा दुःखी दिसला. श्री मच्छिंद्रनाथांनी विचारले, माई, आपण दुःखी का आहात? सरस्वती म्हणाली, महाराज, सर्व काही आहे पण पुत्र संतान नाही. श्री मच्छिंद्रनाथ म्हणाले, माई, त्यावर एक उपाय आहे. हे भस्म अंगारा घ्या आणि देवीची प्रार्थना करून हे आपण खाऊन त्यावर पाणी प्या. हरिनामाचे स्वर्गीय ऋषी तुमच्या पोटी येतील. 12 वर्षांनी मी येईन, तुमच्या मुलाला घेऊन जाईन आणि त्याला दिव्य ज्ञान देईन. श्री मच्छिंद्रनाथ निघून गेले. सरस्वतीबाईंना आनंद झाला. त्यांनी आपल्या शेजारणीला तो वृत्तांत सांगितला. शेजारीन बाई म्हणाली, अहो, अंगारा खाऊन कुठे मुले होतात? हे जादूटोणा करणारे लोक लबाड असतात, त्यांच्या नादी लागू नका. ते ऐकून सरस्वती घाबरली. तिनं तो अंगारा अंगणात गाईचे शेण, राख, कचरा टाकण्याच्या जागी टाकून दिला. थोड्या दिवसात ती ते सारे विसरून गेली. अशा प्रकारे या अध्यायामध्ये आपण श्री मच्छिंद्रनाथांची तपश्चर्या व दत्तदर्शन झाल्याचे बघितले. आता या कथेचा पुढील भाग आपण पुढील अध्यायात पाहूयात.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम श्री चैतन्य नवनाथाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.